ते आम्ही तर भूमिका घेतलेली आहे की ओबीसी हा जो आहे हा वेगळा घटक आहे याचं ताट वेगळं राहिलं पाहिजे राहिला मराठा समाज आणि तत्सम काही आहेत त्यांचा आरक्षणाचा इशू जो आहे तो वेगळ्या पद्धतीने तिथे असाव्या डील करावा लागणार आहे त्या संदर्भातली जी पावलं उचलली पाहिजेत या शासनाने ती दिसत नाही आहेत आणि मुळात जे सत्तेमध्ये बसलेले आहेत त्या सगळ्यांना आरक्षण द्यायचं नाही अशी असता ती भूमिका आहे कालच्याच वर्तमानपत्रामध्ये बातमी अशी ऐकली की देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांना मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही असा आरोप केला पण आम्ही देवेंद्र फडणवीस यांना असं विचारतो की ज्या कुंभकोणी ॲडिशनल जनरल महाराष्ट्र मुंबई हायकोर्टामध्ये किल्ला लढवला आणि आरक्षण मिळवून दिलं त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही उभं राहू नका असा जो आदेश दिला तो आदेश का दिला याचा असणारा खुलासा जो आहे तो देवेंद्र फडणवीस यांनी करावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी